जसवंत स्वीट संगे वाढवा दिवाळीचा गोडवा. कॉर्पोरेट गिफ्ट्स, फराळ, मिठाई, काजू कलाकंद, काजू कतली, Horlicks barfi, baklava, French bites, dry fruits mix मिठाई, लसूण भाकरवडी, मेथीवडी, भुजिया शेव, रसमलाई, रबडी, बंगाली मिठाई. ऑर्डरसाठी संपर्क साधा Shahaji law college complex, Shahupuri, Kolhapur, 9975828730. दुसरी शाखा शाहू टोल नाका समोर, उजळाईवाडी, kolhapur, 8530278999.
म्हणतो की हा प्रल्हाद चव्हाण साहेबांचा कार्यकर्ता आणि म्हणून मी या ठिकाणी आलो, कारण याचं जे बालपण आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती सरनाईक कॉलनीमध्ये झाली आणि ज्या सरनाईक कॉलनीमध्ये आजही पप्पांचं नाव जरी घेतलं तरी तिथल्या लोकांच्या डोळ्यात पाणी भरते, अशा ह्या सगळ्या लोकांचं प्रेम त्यावेळेला सरनाईक कॉलनीनं आम्हाला चव्हाण कुटुंबियांना दिलं. आणि आज समाजकारणामध्ये तो उतरत असताना नंदू, आम्ही तन मन धन कुठल्याही परिस्थितीत या प्रभागामध्ये तू इलेक्शन या ठिकाणी लढतोयस, प्रभाग क्रमांक किती आहे हा 20 मध्ये आम्ही चव्हाण कुटुंबीय ताकदीनं तुझ्याबरोबर राहणार या ठिकाणी अशी ग्वाही देतो. आणि तू जे काम करतोस त्या कामाला सुद्धा तोड नाही, कारण सगळे हेवे दावे बाजूला ठेवून आपला विरोधक आहे, जवळच आहे, म्हणजे ही प्रल्हाद चव्हाण साहेबांची शिकवण आहे. कोणीही आपल्याकडे आला तर त्याचं काम आपण करायचं या भावनेतनं तू पहिल्यापासून या ठिकाणी काम करतोस आणि म्हणूनच तुझ्या पाठीशी सगळी जनता आहे. जरासा कानोसा घेतला तर या ठिकाणी आपल्याला इंद्रजित पाहायला मिळेल की तू तर माझ्यापेक्षा इंद्रजित ह्या वॉर्डामध्ये जास्त लोकांच्या संपर्कात आहेस, तुझ्यासुद्धा कानावर या ठिकाणी आला असेल की यामध्ये नंदू हा तळागाळातला कार्यकर्ता आहे. आज तो काम करत असताना आपण सर्वजण त्याच्या पाठीशी उभा राहतोय, कारण तो सर्वसामान्यांना सर्वसामान्य असलेला कार्यकर्ता वाटतो, म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी त्याच्याशी पाठीशी आलो. आणि दुधाला जायचं आणि ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असली चव्हाणांची पद्धत नाही. आम्ही आहे तर आहेच. नंदू, तू काही काळजी करू नकोस आणि ही व्यासपीठावरची सगळी जी आहेत ती तुझ्याबरोबर ताकदीने या ठिकाणी उभा राहणार. वेळ झालेला आहे, सगळ्यांना लवकर जायचं आहे, बरंचसं बोलता येईल, पण पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर बंटी पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी लक्ष या मतदारसंघावर बारीक आहे. आणि असं असताना नंदू, तुला वाटत असेल की स्टेजवरची आपल्याबरोबर आहेत आणि आपण थांबलं चालतंय, असं काही नाही आहे. साहेबांची या ठिकाणी स्वतःची एक वेगळी यंत्रणा आहे आणि ती या ठिकाणी काम करत असते आणि कोण काम करतोय आणि कोण जनतेत आहे हे पाहायचं काम ती टीम करत असते. त्यामुळं तू कामाला थांबू नकोस, तुला बंटी पाटील साहेब या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशी आमची सगळ्यांची या ठिकाणी खात्री आहे आणि तू काम करशील. त्याचबरोबर साहेब तुझ्या या मतदारसंघामध्ये 20 मध्ये ताकदीने या ठिकाणी तुझ्याबरोबर उभा राहतील.